नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पंचवीस सप्टेंबर भागामध्ये अक्षरा अधिपतीचा हात पकडते आणि ओढत घेऊन येते आणि म्हणते, चला सॉरी म्हणा. तो स्वतःला ओढत म्हणतो, कशाला आता सॉरी म्हणायची काही गरज आहे का? उद्या सकाळी जाऊ आणि सॉरी म्हणू. अक्षरा म्हणते, गरज आहे म्हणून सांगते. तो म्हणतो, अहो नको, तो चारू सूर्यवंशी असणार आणि परत आमचा वाद होणार, मी काहीतरी त्यासनी बोलणार आणि भांडण होणार आणि त्यासनी सॉरी म्हणा म्हणून सकाळी तुम्ही मला घेऊन जाताल. अक्षरा म्हणते, अहो तुमचं डोकं फक्त शांत ठेवायचं, एवढं अवघड आहे का? सॉरीच तर म्हणायचं ना अधिपती, काय आहे? चला. ती दाराकडे बघून म्हणते, दरवाजा का उघडा आहे? आपण बंद केलं होता ना? तो म्हणतो, हां रोज तर बंदच असतोय, कुणी उघडला काय माहिती. चला बरं. आता दोघं आत जात असतात. इकडे दुर्गी म्हणते, आत्ते त्या बाईला एवढं साधं कळा ना होय? अगं अधिपतीने हजार वेळा सांगितलंय, पण ही बाई काय घर सोडायला तयार नाही. अगं कुणाचं बी डोसकं फिरणारच की. आजी म्हणते, दुर्गे तू पण एक आई आहेस ना गं, जर चंचीने तुला आई म्हणून नाकारलं तर तुला त्रास होईल ना व? मग तिला किती त्रास झाला असेल? चंची म्हणते, मी असं का करू, माझी आई आहे ती, मम्मी आहे. आजी म्हणते, चंचे अगं मी फक्त उदाहरण दिलं, अगं ती बी अधिपतीची आई आहे, तिचा हक्कच आहे तो. दुर्गी म्हणते, तू तू तर ताईला जन्म दिलास ना व, मग ज्या बाईचा संबंध नाही तिची बाजू कशी घेतेस ग तू? आजी बोलते, अगं संबंध नसल पण ती अधिपतीची आई आहे. दुर्गी डोक्याला हात लावत म्हणते, ह्या बाईचं ना मला काही कळतच नाही. आत्ते तुझं काय ग, आपलं कोण परकं कोण कळत कसं नाही ग? तुला काय ती मास्तरडी थोरले सरकार चांगले वाटतात आणि आम्हाला दे शिव्या. तुला ना बोलून काही फायदाच नाही. आजी म्हणते, तू बोलूच नको. आली मोठी बोलणारी आणि निघून जाते. दुर्गी चिडत म्हणते, चंचे आपल्याला ना काहीतरी करायला पाहिजे, तू बरोबर बोलत होती. अधिपती अक्षरा हळूच आत डोकतात तर समोर भुवनेश्वरी उभी असते. आता दोघांच्या पायाखालची जमीनच सरकते. आजी चारुहासकडे जाते. तो म्हणतो, आई जरा बोलायचं होतं. आजी म्हणते, बोला की. चारुहास म्हणतो, अधिपती तुमचं ऐकतो, तुम्ही त्याला जरा समजाल का? आजी म्हणते, अहो काय समजायचं? तो म्हणतो, आई कसा बोलतो कसा वागतो, अहो ती त्याची सख्खी आई आहे ना, त्याला कळत नाही आपल्या आईशी कसं वागायचं. आजी म्हणते, अहो माझ्याशी तो काय वेगळं बोलणार आहे, तुमच्याशी भांडून बोलन आणि माझ्याशी शांतपणे, पण मुद्दा तोच असेल ना व? अधिपती म्हणतो, आईसाहेब आईसाहेब तुम्ही खरंच आलात? ती आणि अक्षरा स्माईल करतात, पण अधिपतीला खूप आनंद होतो. तो हसून म्हणतो, आई शपथ आईसाहेब तुम्ही खरंच आलात, मला भास तर नाही होत ना? ओ मास्तरीनबाई मला चिमटा काढा. अक्षरा म्हणते, अधिपती भुवनेश्वरी मॅडमच आहे. तो म्हणतो, आई शपथ. तिच्या पायाशी बसत म्हणतो, आईसाहेब तुम्ही आलात? आता तो भुवनेश्वरीला घट्ट मिठी मारतो.
तो म्हणतो शेवटी गणपती बाप्पांनी आमची प्रार्थना ऐकली आईसाहेब. मी दहा दिवस गणपती बाप्पाला सांगत होतो आमच्या आईसाहेबांनी घेऊन ये, आमच्या आईसाहेबांनी घेऊन ये. शेवटच्या दिवशी म्हणालो अरे बाबा तू आता चालला ना, आमच्या आईसाहेबाला पाठवून दे. तुम्ही कुणीकडे होता कुणीकडे होता आईसाहेब, एवढे दिवस काय करत होता? आई शपथ कुठं कुठं नाही शोधलं, अख्ख्या महाराष्ट्रभर माणसं पाठवली, सगळी पोलीस यंत्रणा कामाला लावली होती, तुमचा काहीच पत्ता नाही आईसाहेब, फक्त एक फोन केला. तो आता बरंच बोलत असतो आणि म्हणतो आईसाहेब तुमच्याशिवाय घर खायला उठलं होतं, हे घर म्हणजे देवाशिवाय मंदिर होतं. आईसाहेब तुम्ही आलात, आता देवाकडून मला दुसरं काय बी नको, आमची देवी परत आली, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. आता तो लोटांगण घालून तिचे पाय पकडतो आणि म्हणतो आईसाहेब आशीर्वाद द्या. ती म्हणते आशीर्वाद. तो म्हणतो अहो जग जिंकून या म्हणा की. ती आता हळूच म्हणते जग जिंकून या. इकडे चारुहासची मात्र खूप तळतळ चालू असते. आता आजीला काय बोलावं हेच कळत नाही. तर तो भुवनेश्वरीने त्याच्यासाठी असं काय जगावेगळं केलं सांगा ना. कधीतरी त्याची दुखणी खुपणी काढली असतील, कधीतरी लहानपणी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला असेल, पण त्याच्या बदल्यात तिने एवढं वैभव मिळवलं. आजी म्हणते तुम्ही काळजी करू नका, मी बोलते की त्याच्याशी बोलते. हा अहो समजा काही चांगलं होणार आहे, नका काळजी करू. तो काय पायावरून उठत नाही. ती म्हणते अधिपती. तो उठून म्हणतो मला आनंदाने खूळ लागायची वेळ आली, आईसाहेब तुम्ही इथं बसा. तो आता तिच्या मांडीवर डोकं टेकवतो आणि भुवनेश्वरी डोक्यावरून हात फिरवते, पण तिला मात्र खूप रडू येत असतं. तो म्हणतो आईसाहेब हाच डोक्यावरून फिरणारा हात लई आठवायचा, आता हात आमच्या डोक्यावरून कधी बी काढून घेऊ नका. आम्ही घरात नाही बघून त्यांनी डाव साधला तर मला घराबाहेर काढलं. आम्हाला किती यातना झाल्या असतील कल्पना आहे का आईसाहेब? आम्हाला लई त्रास झाला, तुम्हाला बी झाला असणार. आईसाहेब आम्ही बी त्या चारुहास सूर्यवंशीला हाताला धरून घराबाहेर काढला होता, पण जाऊ द्या, जे झालं ना ते झालं, आता सगळं चांगलं होणार. अक्षरा म्हणते अधिपती आता तो विषय नको, मॅडमला त्रास होईल. मॅडम कुठे होतात तुम्ही? तुम्ही एकदा फोन केला. अधिपती म्हणतो हां, त्याच्यानंतर तुमचा एक बी फोन नाही. अहो जीव जायची पाळी आली होती इथं, तुमच्याशिवाय काय अस्तित्वच नाही हो आईसाहेब. तो तिच्या शेजारी बसून तिचे डोळे पुसत म्हणतो तुम्ही रडू नका आता बास, तुम्हाला ह्यापुढे ह्या घरामध्ये एक क्षण बी त्रास होणार नाही, याची काळजी आता मी घेणार. हा शब्द आहे माझा. आतापर्यंत मी बेसावध होतो पण आता नाही. पण तुम्ही आल्यापासून एक शब्द नाही बोलल्या, मीच बोलतोय. तुम्ही चिडल्या का? तुम्हाला माझा राग आलाय काय? बोला नाही साहेब, बोला नाही साहेब. चारू उठून उभी राहते आणि म्हणते अधिपती तुम्हाला आईसाहेब म्हणाला, तुझ्या डोक्यावरून हात फिरू दिला. आता अधिपती आणि अक्षरा चांगले शॉक होतात. दुर्गी सारखी फोन करत असते. चंची म्हणते मम्मी काय झालं, एवढी काय फोन करती आणि कुणाला? दुर्गी म्हणते अगं ताईला. ती म्हणते काय? अगं ती पिढा गेली की घराबाहेर, कशापायी फोन करते? दुर्गी म्हणते चंचे तू खुळी आहेस का?
अगं आता तर ती घरामध्ये पाहिजे. तू पाहिलंस ना, ती बाई लय चिवट आहे, कशी अधिपतीच्या मागं करते. मलाही म्हण मलाही म्हण. तिचे रोज प्रयत्न चालू आहे आणि तिच्या प्रयत्नात ती सक्सेस झाली ना, तिला अधिपतीने आई म्हणलं ना तर आपलं काही खरं नाही. ताईची किंमत शून्य राहणार आणि आपली तर मायनसच. चारू म्हणते, ह्या घरामध्ये आल्यापासून माझी जी इच्छा होती ना ती आज पूर्ण झाली, मन तृप्त झालं माझं. अधिपती म्हणतो, तुम्ही चारू मॅडम? ते हात लावायला जात म्हणते हो, पण अधिपती पटकन मागे होतो. ती म्हणते, असा माझ्यापासून दूर नको रे जाऊ. आता अधिपती भडकून म्हणतो, कुणाला विचारून ह्या खोलीत आलात तुम्ही चारुलता मॅडम? तुमची हिंमत कशी झाली इथे यायची? अहो हे काय, आमच्या आईसाहेबांसारखा पेरावा करून कशाला आलात तुम्ही? का आमची तुम्हाला चेष्टा करायची होती? आमच्या मनाचा तुम्ही असा खेळ का केला? चारू म्हणते, नाही रे बाबा, मला भुवनेश्वरीचा हेवा वाटत होता. सारखं असं वाटायचं त्यांच्यात काय आहे जे माझ्याकडं नाही, म्हणून त्यांच्यासारखी बनून मी तुझ्यासमोर आले. अधिपती म्हणतो, ओ सोंग घेतल्याने तुम्ही आईसाहेब बनणार नाही. आमचे आईसाहेब कुठं, तुम्ही कुठं? आमच्या आईसाहेबांच्या नजरेत करारीपणा होता, तुम्हाला आणता येईल का? आणि तुमची हिंमत कशी झाली त्यांची जागा घ्यायची? आता अधिपती चारूचा खूप पाणउतारा करतो. या गोष्टीचा अक्षराला खूप राग येतो. ती म्हणते, अधिपती काय बोलताय तुम्ही, सोंग वगैरे? अधिपती म्हणतो, ओ तुम्हाला सांगतो, तुम्ही चारुलता मॅडम आहेत ना त्याच राहा, तुम्ही राहा या घरामध्ये, माझी काहीच हरकत नाही, पण परत आमच्या आईसाहेबांची जागा नाही घ्यायची. तेवढे चंची बघते आणि जाम हादरते. आता पळत दुर्गीकडे जाते आणि म्हणते, मम्मी मावशी आली. दुर्गीला काय खरं वाटत नाही, ती उलटेसुलटे प्रश्न विचारते, पण चंची तिला ओढतच घेऊन जाते. दुर्गी जाते आणि नाटक सुरू करते. ताई तू आलीस, आलीस तू ताई? अगं कुठं होती? आता या घराला घर पण येणार, बोलवा त्या चारूबाईला बोलवा. ताई तुला माहीत नाही तुझ्या माघारी ह्या घरामध्ये काय काय झालं, आता कळू दे त्या चारूबाईला. तेवढे आजी आणि चारुहास पण येतात. आधी म्हणतो मावशे, तेवढे आजी म्हणते भुये कुठे गेली होती गं? आता सगळेच भुवनेश्वरीशी बोलत असतात. दुर्गी म्हणते कुठे आहेत ते चारूबाई? अधिपती म्हणतो इथंच आहेत. ती म्हणते इथं म्हणजे? तो म्हणतो हे काय इथं उभा आहेत. आता मात्र सगळे शॉक होतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.